नमस्कार, शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम pikvima रक्कम देण्याचे आदेश. सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. जिल्ह्यात सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला अतिवृष्टी झाली, त्यामुळे जिल्ह्यातील यंदाच्या खरीप हंगामातील सोयाबीनचे उत्पन्न हे उबाठा उत्पन्नाच्या पन्नास टक्केपेक्षा कमी येत असल्याने संयुक्त समितीमार्फत केलेल्या सर्वेक्षणात आढळून आले आहे. या परिस्थितीत पंतप्रधान pikvima योजनेतील माध्यम हंगाम प्रतिकूल परिस्थिती मिड सीझन ॲडव्हर्सिटी या जोखमी अंतर्गत जिल्ह्यातील सर्व तीस मंडळातील सोयाबीन pikvima धारकांना शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम pikvima रक्कम देण्याचे आदेश जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी pikvima कंपनीला दिले आहेत. जिल्ह्यात सप्टेंबरच्या सुरुवातीला झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित पिकांचे सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत शासनाकडून निर्णय देण्यात आले होते. त्यानुसार क्षेत्रीय संयुक्त समितीमार्फत केलेल्या सर्वेनुसार सर्व तीस महसूल मंडळामध्ये सोयाबीन उत्पन्न सोयाबीन पिकांमध्ये माध्यम हंगाम प्रतिकूल परिस्थिती लागू होत आहे. त्यामुळे संबंधित विमाधारक pikvima नुकसानीच्या प्रमाणात pikvima संरक्षित रकमेच्या पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याचे देण्याचे आदेश सोमवारी सोळा तारखेला मंजूर करण्यात आले. पंतप्रधान pikvima हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेले नुकसान ही जोखीम लागू करण्यासाठी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच जिल्हास्तरीय संयुक्त समितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये क्षेत्रीय स्तरावरील संयुक्त समितीच्या सर्वेनुसार सोयाबीन पिकाचे नजर अंदाजानुसार अपेक्षित उत्पन्न हे मागील सात वर्षाच्या सरासरी उत्पन्नाच्या उबाठा उत्पादन तुलनेत पन्नास टक्केपेक्षा कमी असल्याचे निदर्शनास आले आहे. तूर व कापूस या पिकांच्या नजर अंदाजानुसार अपेक्षित असलेल्या उत्पन्नात पन्नास टक्केपेक्षा जास्त घट दिसून आली नाही. शासन निर्णयानुसार जिल्हास्तरीय यांच्या मार्फत नुकसानीचे अहवाल व अधिसूचना जाहीर झाल्यानंतर एका महिन्याच्या आत वरील तरतुदीनुसार पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना विमा कंपनीमार्फत नुकसान भरपाई देण्यात येईल. बैठकीतील चर्चेनुसार तसेच प्राप्त सर्वेनुसार अहवालानुसार अधिसूचना pikvima क्षेत्रातील सोयाबीन पिकांसाठी संभाव्य नुकसान भरपाई रक्कम पंचवीस टक्के अग्रिम आगाऊ रक्कम सर्व विमाधारक शेतकऱ्यांना देण्याचे आदेश N D F C Ergo company limited या जिल्हास्तरीय संयुक्त समितीच्या मान्यते जिल्हाधिकारी गोयल यांनी दिले आहेत. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.